नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. हा आपला संत्र्याचा बाग आहे आणि संत्र्यावर तुम्हाला काही ठिकाणी असे चट्टे पडलेले दिसत आहेत. खरं तर हा कोणता रोग नसून ही सनबर्निंग आहे. म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर अचानक थोडंसं वाढतं आणि जो काही संत्र्याचा भाग असतो, समजा हा संत्रा आहे, या संत्र्याचा भाग जास्त ओलसर किंवा जास्त हिरवागार जर असेल आणि जास्त ऊन जर पडलं तर अशा पद्धतीने आपल्याला हे चट्टे पडलेले दिसून येतात. याला खरं तर काही खास असे उपाययोजना नाही आहेत, परंतु जर आपण संत्र्याच्या बागेमध्ये पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं आणि त्याच्याबरोबर जर सिलिकॉन जर वापरलं फवारणीमध्ये थोडंफार प्रमाणात तर निश्चितपणे आपण याच्यावरती कंट्रोल आणू शकतो. परंतु तरीसुद्धा नाही कंट्रोल झालं तर एक 100 फळातले 10 फळं जरी खराब झाले तरी चालतील, परंतु त्याला विशेष असं औषध नाही कंट्रोल करण्यासाठीचं, फक्त पाणी आणि सिलिकॉन जर मारलं त्याच्या माध्यमातून जेवढं कवर होईल तेवढंच कवर होऊ शकतं, त्यापेक्षा जास्त होऊ शकत नाही. आणि या पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे. जी उन्हाची विरुद्ध बाजू आहे ती मात्र आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची दिसते. हे पाहू शकताय माल अशा पद्धतीत माल आहे, परंतु जी उन्हाची बाजू आहे ती मात्र निश्चितपणे एक 10-5 फळं एखाद्या झाडावरती दिसत आहेत आणि त्याचे चट्टे त्या फळावर दिसत आहेत, परंतु तेवढं मात्र झळ आपल्याला सोसावे लागणार आहे आणि त्याच्या माध्यमातून काम करत राहणं गरजेचं आहे.